एक गाव आहे, त्या गावामध्ये एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये एक पाच सहा जण राहत आहेत आणि त्याच गावामध्ये एक मीटिंग बसते. त्याच्यामध्ये दोनशे तीनशे लोक त्या ठिकाणी जमलेले होते आणि त्यानंतर हाच जमाव जो आहे तो त्या घराकडे येतो आणि त्या घरातल्या पाच लोकांना जिवंत जाळून मारून टाकतो. ज्यावेळेस श्रद्धेला अंधश्रद्धेची वाळवी लागते त्यावेळेस माणुसकीचं झुंबर माणसावर कोसळतं आणि माणसाबरोबरच माणुसकीची सुद्धा हत्या होते. नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागात आपण चाललेलो आहोत बिहारला. त्या ठिकाणचं पूर्णिया जिल्हा आहे, त्या ठिकाणचं मुफस्सिल हे पोलीस ठाणं आहे आणि त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत राजीगंज हा भाग आहे आणि त्याच्यामधलं टेडगामा नावाचं गाव आहे. आता त्या ठिकाणी वॉर्ड क्रमांक दहा आहे आणि या भागामध्ये बाबूलाल उराव नावाचे एक गृहस्थ राहत आहेत, त्यांचं कुटुंब राहत आहे. आता या कुटुंबात साधारणपणे सहा लोकं आहेत आणि त्याच्यामध्ये बाबूराव स्वतः, त्यांचं वय साधारण पन्नासच्या आसपासचं आहे. त्याचबरोबर ती त्यांच्या पत्नी आहे, त्यांचं नाव आहे सीतादेवी, त्यांचं वय साधारण पंचेचाळीसच्या पन्नासच्या आसपासचं आहे. त्याचबरोबर ती या बाबूराव यांची आई आहे, त्यांचं नाव आहे मोकाटो देवी, त्यांचंही वय साधारण पासष्ट सत्तरच्या आसपासचं आहे. आणि बाबूलाल यांना दोन मुलं आहेत. थोरला मुलगा आहे मंजित, त्याचं वय साधारण पंचवीसच्या आसपासचं आहे आणि दुसरा मुलगा आहे सोनू, सोनू कुमार किंवा ललित कुमार, त्याचं वय सोळाच्या आसपासचं आहे. आणि थोरला जो आहे त्याचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्या बायकोचं नाव आहे राणी देवी आणि ती साधारणपणे एक वीस बावीसच्या आसपासची आहे. तर अशा पद्धतीने हा पाच सहा लोकांचा परिवार आहे. आता हा परिवार ज्या भागामध्ये राहत होता तो संपूर्ण भाग जो आहे, तो परिसर जो आहे तो आदिवासी परिसर होता आणि शेती, शेतीच्या संबंधित काम अशा पद्धतीच्या गोष्टीवरतीच या सगळ्यांचा उदरनिर्वाह चाललेला होता. आता गावात अत्यंत निसर्गरम्य असं वातावरण आहे, सुंदर छानसा असा तलाव आहे आणि सगळी माणसं गुण्या गोविंदाने वगैरे राहत आहेत. आता तारीख आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस. दिवसभर कुटुंबातले जे सदस्य होते त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आता त्यांचं रेग्युलर जे काम होतं ते काम त्यांचं चालू होतं, करत होते. कुणी घराच्या बाहेर होते, कुणी घरामध्ये होते, आपल्या आपल्या पद्धतीनं त्यांचं चाललेलं होतं. आता संध्याकाळ झाली. आता त्यावेळेस त्यांच्या घरातला लहान मुलगा जो आहे सोनू कुमार उर्फ ललित कुमार हा घरी होता आणि त्यावेळेस त्या ठिकाणी एक बाई आली आणि त्या बाईनं सांगितलं, त्या मुलाला सांगितलं की तू इथून निघून जा, कारण लोकं तुमच्या घराकडे येत आहेत. आणि त्याच्यानंतर तो मुलगा तिथून बाहेर पडला. आता त्याच वेळेस बाहेरचे काही लोक म्हणजे दोनशे तीनशे लोकांचा जो जमाव आहे तो जमाव त्या घराच्या दिशेनं आलेला होता आणि त्यावेळेस काही लोक समोर आले आणि त्यांच्याबरोबर ती या परिवारातल्या लोकांचा वाद सुरू झाला होता. आता हा सोळा वर्षाचा मुलगा जो आहे तो मात्र त्या ठिकाणावरून पळून गेलेला होता आणि त्यानंतर तो नातेवाईकांकडे गेला, तिथं काही वेळ थांबला आणि काही तासांनी तो परत घरी आला.
घरी आला, घरी बघितलं तर घरी कुणीही नव्हतं. आणि आता इतर मंडळी जी होती ती कुठं गेली काय गेली यानं शोधायला सुरुवात केली होती. त्यानंतर आजूबाजूच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे विचारपूस करायला सुरुवात केली, पण शेजारी पाजारी अक्षरशः मूग गिळून गप्प बसले होते, कुणी बोलायला तयार नव्हतं. काही मंडळी तिथून निघून गेलेली होती आणि घरातले पाच सदस्य जे आहेत ते गायब झालेले होते. पोराला काळजी वाटत होती, आईवडील, भाऊ, वहिनी, आजी कुठं गेली. आणि त्याच्यानंतर मग त्यानं सगळीकडे शोधलं, परत सगळीकडे विचारणा केली, पण त्याला कोणीही प्रतिसाद दिला नाही. त्यानं सगळीकडे विचारणा केलेली होती, पण असं असताना काही हाती लागलेलं नव्हतं. विचार करा, सोळा वर्षाचा मुलगा आहे, रात्रभर अंधारामध्ये तो आईवडिलांना शोधतो आहे, भावाला शोधतो आहे, आजीला शोधतो आहे, वहिनीला शोधतो आहे. सगळी मंडळी बेपत्ता झालेली आहे. त्याची अवस्था काय झाली असेल आणि त्याला कुणीही मदतीला आलेलं नव्हतं. अख्खी रात्र त्यानं शोधलं तरी पण त्याला काही हाती लागलं नाही. शेवटी तो हतबल झाला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सात जुलैला, सात जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी तो पो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलिसांना ही माहिती दिली. मुफस्सिल पोलीस जे आहे त्या पोलिसांना हे कळलं आणि त्यानंतर मग पोलिसांनी ते पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले, त्या घरी पोहोचले, त्यांनीसुद्धा तपासाला सुरुवात केली होती. तर तपासाला सुरुवात केली, सगळा गाव पालथा घातला होता आणि तरी पण काही सापडलेलं नव्हतं. आणि अशा वेळेस मग आता शोध घेत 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 पोलीस जे आहेत ते पोलीस एका तळ्याच्या काठी गेले होते, तळ्याच्या बाजूला गेले होते. आता त्यावेळेस मात्र एक धक्कादायक दृश्य समोर आलं होतं, कारण त्यांना एक डेड बॉडी सापडलेली होती. एक डेड बॉडी त्या तळ्यामध्ये सापडली, त्याच्यानंतर दुसरी सापडली, त्याच्यानंतर तिसरी सापडली, त्याच्यानंतर चौथी सापडली. असं करत एक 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 डेड बॉडी समोर यायला लागल्या होत्या, सापडायला लागलेल्या होत्या. आणि या सगळ्या डेड बॉडी ज्या आहेत त्या ललित कुमार याच्या घरच्यांच्या होत्या. रविवारपासून ते गायब झालेले होते. आणि त्याच्यानंतर आता त्याला किती मोठा धक्का असेल हा, की सगळ्यांच्या डेड बॉडी आणि त्या लोकांना जाळलेलं होतं आणि जाळून ते पाण्यात टाकलेलं होतं. आणि हा ह्याच्यासाठीचा सगळ्यात मोठा धक्का होता. आणि आता हे सगळं दृश्य त्यानं बघितलं, तो प्रचंड घाबरला आहे आणि म्हणजे त्याची मानसिक स्थिती काय झाली असेल आपण विचार करू शकतो. आणि हे सगळे आता तलावातनं डेड बॉड्या ज्या आहेत त्या बाहेर काढलेल्या आहेत आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं कायदेशीर कारवाईला सुरुवात केली होती. पण या सगळ्या गोष्टींमुळे त्या गावामध्ये सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली होती आणि लोकांना धक्कासुद्धा बसलेला होता. आणि पोलिसांचं पथक आता त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस वगैरे सगळे दाखल झालेले होते, फॉरेन्सिक टीम आलेली होती, डॉग स्क्वॉड आलेली होते आणि इतर गुप्तचर संघट यंत्रणा ज्या आहेत त्यासुद्धा कामाला लागलेल्या होत्या. आता पोलिसांनी त्यांची कायदेशीर कारवाई सुरू केलेलीच होती. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडेही चौकशी केलेली होती. काही मंडळी तर अजिबात बोलत नव्हते आणि काही मंडळींनी सांगितलं होतं की नक्की का हे घडलेलं होतं, कारण तो जमाव ज्यावेळेस इथं आला होता त्याच्यानंतरच ही मंडळी गायब झालेली होती. आता विषय असा होता की मग हे सगळं का घडलेलं होतं आणि हे कशा पद्धतीनं झालेलं होतं की हा सगळा परिवार त्या लोकांना जाळण्यात आलेला आहे, त्यांना मारण्यात आलेलं आहे, असं का?
तर हा जो कुट परिवार आहे तो गुन्ह्यागोविंदाने राहत होता, आनंदाने जीवन जगत होता. पती पत्नी, त्यांचे दोन मुलं, त्यांची आजी वगैरे हे सगळं त्या ठिकाणी होतं. आता या सगळ्यांमध्ये, या सगळ्या परिवारामध्ये एक पूजापाठ वगैरे करणं, तंत्रमंत्र करणं अशा पद्धतीची प्रथा होती किंवा अशा पद्धतीनं ते करत होते. आता हे अशा पद्धतीने तांत्रिक पूजा करतायत ही गोष्ट गावामध्ये कळलेली होती आणि त्याच्यामुळे गावातली लोकं या परिवारापासून थोडीशी दूर अंतरावरती होती. आणि हा परिवार तंत्रमंत्र करतोय, करणी बाधा बिधा काय असं काय ते त्या भागात जे म्हणत असतील ते तशा पद्धतीनं जारण मारण वगैरे करतोय असं लोकांना वाटत होतं. आणि त्या भागामधील रामदेव ओराव नावाची एक व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीची पत्नी आणि त्याची म त्याचा मुलगा तर हे त्या भागामध्ये राहत होते. आणि हळूहळू मुलाची प्रकृती जी आहे, मुलगा जो आहे आजारी पडला होता आणि अचानकपणे त्याची प्र प्रकृती बिघडत गेली आणि त्याच्यानंतर त्या बापानं मुलावरती उपचार केले होते, त्यानंतर तंत्रमंत्र पण केलेलं होतं, पण तरीसुद्धा त्याची काही प्रकृती सुधारली नाही. आणि त्यानंतर तो त्याची प्र म्हणजे तो बिघडत होता, त्याची परिस्थिती बिघडत होती, त्याचंच दुसरा मुलगा जो आहे तो सुद्धा आजारी पडला होता. आणि त्याच्यानंतर मात्र मग सगळे गावकरी काळजीमध्ये पडले होते, ते काळजीमध्ये पडले होते आणि नंतर त्या मुलाचा मृत्यू झालेला होता. आता हे सगळं झालं ते भूतविद्या किंवा तंत्रमंत्र याच्यामुळेच, आणि त्यामुळे हे सगळं केलं कुणी तर या परिवाराने, कारण हा परिवार जादूटोणा करतो आहे असं लोकांना वाटत होतं. आणि त्यामुळे मग काय लोकं जे आहेत ते त्या सीतादेवी जी आहे तिला डायन म्हणायला लागले होते, भूत म्हणायला लागले होते, पिशाच्च म्हणायला लागलेले होते आणि ती जादूटोणा करते आणि अशा पद्धतीने लोकांना मारते असं त्यांना वाटत होतं. आता त्यावेळेस त्या भागातला जो गावप्रमुख आहे तर त्या गावप्रमुखापर्यंत आता ही बातमी गेलेलीच होती. मग सगळी म्हणजे त्या कुटुंबावर काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि त्यांना अनेक दिवस विचारविनिमय केला, सगळ्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर रविवारी सहा जुलैला ह्या गावप्रमुख जो आहे त्याच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण दोनशे तीनशेच्या आसपास गावकरी जमलेले होते, पंचायत बोलवलेली होती आणि यांनी सगळ्यांनी मिळून त्या सीतादेवीला आणि तिच्या परिवाराला डायन म्हणून घोषित केलेलं होतं. आणि हा परिवार जर गावात जिवंत राहिला तर बाकीच्या लोकांनाही ते मारून टाकतील आणि त्याच्यामुळे मग त्यांना संपून टाकायचं, त्यांना मृत्यूदंड द्यायचा अशा पद्धतीचं तालिबानी फरमान त्यांनी काढलेलं होतं. आणि त्याच रात्री मग हा सगळे जे काही दोन चारशे दोन तीनशे लोकं जमलेले होते तर ते दोन तीनशे लोकं त्यांच्या घराकडे गेले आणि त्याच्या अगोदरच एक महिला आली होती आणि तिनं सोनूला सांगितलं तू जा म्हणून तिथून, त्यामुळे तो मुलगा पळून गेलेला होता. पण इतर सदस्य मात्र त्या लोकांच्या तावडीमध्ये सापडले आणि मग ती जादू करते, चेटकीण आहे ना असं करते, मुलांचा जीव घेते आणि असं म्हणून मग ती मंडळी तिथं जातात आणि त्यांच्यावरती हल्ला करतात, मारहाण करतात. नंतर पेट्रोल आणलं जातं, त्यांच्यावरती पेट्रोल टाकलं जातं, त्यांना जिवंत जाळलं जातं आणि त्यावेळेस गावातला कुणीही त्यांच्या मदतीला येत नाही.
आणि त्यानंतर मग त्यांना जाळून त्यांना त्या पाण्यामध्ये, तलावामध्ये टाकून दिलं जातं आणि नंतर ग्रामस्थ आपापल्या घरी निघून जातात. आता आजूबाजूचे जे लोक होते, शेजारी पाजारी जे होते, ते प्राणी मात्र प्रचंड घाबरले होते आणि त्यांनी काहींनी घर सोडून गेले होते आणि काही लोक काहीच बोलायला तयार नव्हते, कारण हे सगळं मर्डर किंवा हे मृत्यू जिवंत जळतानाचं या लोकांनी पाहिलेलं होतं. त्यामुळे सगळीकडे स्मशान शांतता होती. काही लोकांना ही गोष्ट पटलेली पण नव्हती, पण बऱ्याच वेळा जी चांगली माणसं असतात ती शांत राहतात आणि त्याच्यामुळेच प्रॉब्लेम निर्माण होतो. आणि या सगळ्यांमध्ये सोळा वर्षाचा जो मुलगा आहे तो मुलगा प्रत्यक्षदर्शी म्हणून समोर आलेला आहे. आता ह्याच्यानंतर जे लोक फरार झाले होते तर पोलिसांनी आता त्यातल्या काही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर पोलिसां आता ज्या ज्यावेळेस पत्रकार पोलिसांकडे ह्या गोष्टीबद्दल विचारतात त्यावेळेस मात्र पोलीस जास्त काही बोलायला तयार नाहीत, कारण ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि अत्यंत भयंकर अशा पद्धतीची घटना आहे. पण तो छोटा मुलगा जो आहे सोळा वर्षाचा तो त्याच्यातनं वाच छोटा म्हणण्यापेक्षा तो छोट तो मुलगा जो आहे तो त्याच्यातनं वाचलेला आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये पंचवीस लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि दीडशे लोकांच्या विरोधामध्ये, अज्ञात लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि ही अत्यंत भयंकर भीतीदायक घटना आहे. म्हणजे आपण चंद्रावरती जाऊन आलोय, जागतिकरण झालेलं आहे, पण आपल्या देशामध्ये असे काही भाग आहेत की ज्या ठिकाणी अडाणी लोकं अंधारामध्ये आणि अंधश्रद्धेमध्ये जगत आहेत. आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतरसुद्धा पंच्याहत्तर वर्ष होऊनसुद्धा आपली ही जर अवस्था असेल तर विचार करा, पन्नास वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी तर काय अवस्था असेल. आता ह्यातनं बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे ते तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.